Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्यामध्ये अनेक दिग्गज नेते मंडळी होऊन गेलेले आहे, अनेक ज्येष्ठ मंडळी होऊन गेलेले आहे. अशाच एका ज्येष्ठ जे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्याकडे राजकारण असेल, समाजकारण असेल याचा गाढा अनुभव आहे, असे दुधेबावी तालुका फलटण गावचे एक ज्येष्ठ कार्यकर्ते गोपाळराव सोनवलकर मामा आपल्या समवेत आहेत. मामा, आपलं Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. अनेक वर्षांपासून सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहात, राजकारणामध्ये तुम्ही केलं, तसेच एक वय किती आहे ते सांगा सुरुवातीला.
शहात्तर आहे.
काय सांगाल नेमकं तुमची सुरुवात कशी झाली नेमकी?
सुरुवात झाली, सुरुवातीला आम्ही आमदार चिमणराव कदमाचे कार्यकर्ते होतो.
तिकडे बघ. हां हां
चिमणराव कदमाचे कार्यकर्ते होते.
हां
ते नेता असा होता आणि आम्ही नेत्याचा मानपान राखून सत्य ह्याच्यात त्यांचं काम करत होतो आणि त्यांना खोटं आवडत नव्हतं.
हां हां
त्याच पद्धतीनं आम्ही पुढचे पावलं उचलत होतो. आता पूर्वी आमच्या काळामध्ये माणसं इमानदारीची होती.
हां
अगदी कुणाचा चहासुद्धा पित नव्हती, कुणाला काय मागत नव्हती आणि सांगल ते ऐकायची.
हां हां. तुमचं सुरुवात कशी झाली नेमकी? तुमचं शिक्षण काय होतं सुरुवातीला? अगदी आता तुमचं पंच्याहत्तर वर्ष वय पूर्ण झालं आहे, म्हणजे जवळपास तुम्ही एकोणीसशे पन्नास सालच्या, तुमचा जन्म कितीचा आहे नेमका?
माझा जन्म एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा आहे.
बरं बरं. आणि मग सुरुवातीला शिक्षण काय तुमचं झालं नेमकं?
शिक्षण माझं चौथी पास झालो,
हां
चौथी पास झालो
हां
आणि चौथी पास झाल्यानंतर काही दिवसानंतर मी एम एस सी बी बोर्डात लागलो.
हां हां हां.
हां, एम एस सी बी
वयाच्या कितव्या वर्षी लागला होता मग?
मी वयाच्या एकोणीसशे वर्ष.
एम एस सी बीला कामाला लागला.
हां.
बरं बरं बरं.
आणि त्याच्यानंतर काय दिवस एम ए एन एम आर म्हणून काम केलं.
हां हां.
नंतर मग गाव मला मिळालं.
बरं बरं. कुठल्या गावामध्ये सुरुवातीला नेमणूक झाली तुमची?
मी सुरुवातीला निंबळक टाकळवाडा या गावामध्ये हजर झालो.
हां हां. मग आता तुम्ही नोकरीला लागला होता, मग किती किती वर्ष झाली सर्व्हिस, किती वर्ष झाली तुमची?
माझी सर्व्हिस झाली चाळीस वर्ष.
चाळीस वर्ष झाली.
हां,
म्हणजे त्या काळात असं तुमच्या वायरमन खात्यात असं नोकरीला असला तरी राजकारण करायला मुभा होती तशी, असं काय बंधन नव्हतं तसं.
होते होते आमचं ते महामंडळ होतं आमचं.
मग कसं काय तुम्ही?
होऊन माझ्या गावामध्ये आलो.
बरं बरं बरं.
त्यावेळी चिमणराव कदम नाला बिल्डिंग, तलाव, अमकं तमकं सगळं हो अध्यक्ष होते आणि ते काम करायचे आणि त्यांचं ते काम आम्हाला खूप आवडायचं, म्हणून ते आम्ही त्यांना साथ द्यायचो.
रोजगार हमीचं अध्यक्ष होतं ते राज्याचं. हां हां. बरं बरं.
आणि साथ देत असताना त्यांनी मला सोसायटीचं चेअरमन केलं.
बरोबर. मग किती वर्ष तुम्ही सोसायटीचे चेअरमन किती वर्ष राहिलाय?
मी दहा वर्ष होतो, दहा वर्ष होतो ग्रामपंचायतीला होतो.
सलग दहा वर्ष चेअरमन. मग ग्रामपंचायतला वगैरे काय पुढं? ग्रामपंचायतला पण सदस्य झाला पुढं.
हां, मी तीस वर्ष गावातलं राजकारण केलं.
बर बर बर.
काय हां, पण हां ते चांगल्या पद्धतीनं केलं.
राजकारण केलं आणि सामाजिक कार्य पण करत राहिलं. बरोबर. तुमच्या काळामध्ये राजकारण, समाजकारण असेल, शेती असेल, काय कश म्हणजे पैसे न खर्च करता तुम्ही एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम करायचा.
पैसे आम्ही खर्च करत नव्हतो ना, आम्ही कोणाला देत बी नव्हतो आणि राजकीयातनं कोणाचं घेत बी नव्हतो.
हा, तिकडे बघ. हा हा
आणि माणसं तेव्हा तत्विक होती, सांगल ते ऐकायची, काय आशा करायची नाही ती सगळं.
हा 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 हा
म्हणजे त्यावेळेस पैशाचं राजकारण नव्हतंच.
हा. मग आता तुमच्या काळातलं आणि आता काय नेमका फरक काय झाला आहे?
आताच सगळं राजकीय नेते बिघडलेत आणि खालची जनता बी बिघडलेली.
हा हा हा
पैशाशिवाय राजकारणच चालत नाही.
बर.
आणि आज परिस्थिती अशी आहे की खालचा मतदार पैसे मागतो, पैसे घेतो, म्हणून विकास थांबतो.
हा, म्हणजे आता निष्ठा राहिली नाही किंवा
निष्ठा राहिली नाही. आणि नेते सांगते तुम्ही विकत मतदान आम्हाला दिलं, त्याच्यानं जनतेला सुद्धा अधिकार नाही काम हक्कानं मागून घेणं.
हा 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 हा
आमच्या काळामध्ये आम्ही साहेबांना काम केल्याशिवाय आम्ही तिथनं उठत नव्हतो, आम्ही निष्ठावंत होतो.
हा हा बर.
त्यावेळेला ती काम आमची मानापानानं व्हायची.
आता तरुणाला काय सांगाल मामा, नेमकं सल्ला काय द्याल नेमकं सध्याच्या राजकारणी मंडळीला काय सल्ला द्याल?
सल्ला दिला.
तुम्ही एक ज्येष्ठ दिग्गज जुनं कार्यकर्ता एक.
सध्याच्या राजकारण्याला असा संदेश देतो मी की खालच्या जनतेवर लक्ष दिलं पाहिजे.
हा हा
हे गावचं गाव पुढं येत ना, ही चटावलं जायचं, ही तिकडून काय गबाळ आणतं तर खर्च करायचा आहे, अमुक करायचं आहे, तमुक करायचं म्हणून लूटमार जे करते ते आणि स्वतःचा हे बाजून घेतेत ते त्यांनी बंद करावं आणि खालच्या जनतेच्या हिताचे कामं करावी या मताचा आहे मी.
हा हा हा. तर ज्येष्ठ कार्यकर्ते दिग्गज ज्याने ज्यांनी पंच्याहत्तर वर्षापूर्वी या ठिकाणी खरं तर त्यांना खूप दांडगा अनुभव आहे असे गोपाळराव सोनवलकर आहेत. दहा वर्ष त्यांनी सोसायटीचं काम पाहिलं, एक नोकरी करत करत त्यांनी काम पाहिलं, सामाजिक कार्य ते अग्रेसर होतं. असे दिग्गज कार्यकर्ते आज त्यांनी संदेश दिला आहे की निष्ठा खूप महत्वाची आहे आणि ज्या त्यांच्या काळातलं जे राजकारण होतं ते पूर्ण तत्वनिष्ठ राजकारण होतं आणि त्या काळात मात्र कुठल्याही दारू असेल किंवा डाबा संस्कृती असेल काही नव्हतं, फक्त नेत्यांवरचा विश्वास, काम करण्याची वेगळी पद्धत होती. यामुळं त्यांचं राज राजकारण आणि आजच्या राजकारणात खूप मोठी तफावत आहे. आमचे Namaste Phaltanचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltanसाठी दुधेबावी.
ओके.